T V Network.
Maharashtra. मी सम्राट बागुल आज मढ पटेलवाडी इथे आलो आहे आणि इथे मजेटियाचा एक प्लॉट आहे. त्या मजेटियाच्या प्लॉटवरती बेकायदेशीरपणे इथे पर्यावरण नष्ट करून अ, भरणी होत आहे. मी सातत्याने पाठपुरावा करून आणि पत्रव्यवहार करत आहे, त्या वारंवार सारत आहे, सांगत आहे की पर्यावरण नष्ट होत आहे. आणि तुम्ही बघू शकता का कशा प्रकारे मोकळ्या जागेवरती इथे भरणी होत आहे.
भाई, अलाउड नहीं है, अलाउड नहीं है भाई.
आणि हे तुम्ही बघू शकता का कशा प्रकारे हे लोकांनी इथे भरणी करण्यात आलेली आहे.
अरे रुको ना जरा, अलाउड.
आणि हा बिल्डर आहे, हे लोक बाउन्सर बसून ठेवला आहे आणि दरवाजा काढत नाही. माझी प्रशासनाला विनंती आहे का या मजेटियावरती तत्काळ गुन्हा नोंद करण्यात यावे. तुम्ही बघू शकता का कशा प्रकारे हे करत आहे. इथे भरणी बघा, भरणी बघा, पर्यावरणाची इथे भरणी बघू शकता की कशा प्रकारे भरणी होत आहे.
ये न्यूज वाला वो धक्का विक्का दे रहा है, अंदर प्रॉपर्टी का वीडियो निकाल रहा है.
माझी प्रशासनाला विनंती आहे की तात्काळ यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.